कोरेगाव तालुक्यातील सासुरे गावचे सुपुत्र जवान प्रवीण अंकुश वायदंडे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांनी केलेला आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता. अमर रहे, अमर रहे, शहीद जवान अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा, जवान प्रवीण वायदंडे आपका नाम रहेगा आदी घोषणा देत जवान प्रवीण वायदंडे यांची गावातून जड अंतकारणाने शोकाकुल वातावरणात अंत्ययात्रा काढण्यात आली. भारतीय सेनेमध्ये महार रेजिमेंटच्या माध्यमातून हवालदार या पदावर अरुणाचल प्रदेश येथे जवान प्रवीण वायदंडे कार्यरत होते. सेवा बजावत असताना त्यांचा अपघात झाला. उपचारासाठी गुवाहाटीला आणण्यात आले. उपचारादरम्यान शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. रविवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास त्यांचे पार्थिव सैन्यदलाच्या ताफ्याबरोबर सासुर्वे गावी आणण्यात आले. प्रथम त्यांच्या राहत्या घरासमोर पार्थिव नेण्यात आले. त्यानंतर पार्थिव झेंडूच्या फुलांनी व हारांनी सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीमधून धामनेर येथील स्मशानभूमीत आणण्यात आले. अंत्यदर्शनासाठी कोरेगाव तालुक्यातील नागरिकांनी गर्दी केली होती. स्मशानभूमीत शासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, सैन्यदलातील अधिकारी, सैनिक, पोलीस आदींनी जवान प्रवीण वायदंडे यांच्या पार्थिववर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. कुटुंबियांच्या उपस्थितीत जवान प्रवीण वायदंडे यांच्या पार्थिवला मुलाच्या हस्ते मुखाग्नी देण्यात आला.